नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीचा भीषण अपघात झालेला आहे. एवढेच नाही तर अभिनेत्री मृत्यूच्या दारामध्ये जाऊन पोहोचली होती. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट TRP यादीत खाली घसरली. मात्र सागर आणि मुक्ताची जोडी आजही प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र आता मालिकेतील मुख्य अभिनेत्री मुक्ता म्हणजे स्वरदा ढिगळे हिच्या गाडीचा अपघात झालाय. शूटिंगवरून परत येताना हा अपघात घडलाय. यात स्वरदा थोडक्यात बचावली आहे. अभिनेत्रीने व्हिडिओ आणि फोटो शेअर करत याबद्दल माहिती दिली. स्वरदाने एक व्हिडिओ शेअर करत नेमका अपघात कसा झाला याबद्दल माहिती दिली. अपघातात तिला कोणतीही दुखापत झाली नाही. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती म्हणते, आता 6 वाजलेत. पहाटे सकाळी 5:30 वाजता माझ्यासोबत हा किस्सा झालाय. गाडीची अख्खी हेडलाईट गेली, चाक गेलंय, गाडीचं दार आतमध्ये घुसलंय, त्यामुळे ते ओपन होत नाहीये. गाडीची एक बाजू डॅमेज झालीये. काल सकाळी 7 ते 10ची शिफ्ट होती. काल सकाळी 7च्या शिफ्टला काम सुरू केलंय. ते आज सकाळी 5 वाजता माझं पॅकअप झालंय. त्यानंतर मी एकटी ही गाडी ड्राईव्ह करून घेऊन आले आणि मला झोप लागली, कारण मी प्रचंड थकले होते. त्यामुळे माझं खूप मोठं नुकसान झालंय. हा महासंगम आणि हे शूट मला खूप महागात पडलंय. आता हा कितीचा फटका बसेल त्याची कल्पना नाही. पण सुदैवाने माझ्या जीवावर बेतलं नाही. झोप लागल्यामुळे गाडी कुठेतरी जोरात धडकली नाही आणि त्यामुळे मोठा अपघात झाला नाही. स्वरदाला या अपघातामध्ये दुखापत झाली नसली तरी चाहते तिला काळजी घेण्याचं आवाहन करत आहे.